नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरीचा टक्स जर तुमचा तिरका होत असेल तर आपण कटोरीला टक्स जो आहे तो कोणत्या पद्धतीने स्टिच करायचा जेणेकरून तुमचा जो टक्स आहे तो अजिबात तिरका जाणार नाही. तर या इथे पहा, मी अस्तरचा ब्लाऊज स्टिच करणार आहे आणि मेन फॅब्रिकला मी अस्तर जे आहे ते जोडून घेतलेलं आहे. अडतीस साईजचं हे ब्लाऊज जे आहे ते मी कट करून अस्तर जोडून घेतलं आहे. आता आपण कटोरीला टक्स जो आहे तो कसा द्यायचा हे पाहणार आहे. तुम्ही स्टेप बाय स्टेप मी जसं सांगते त्याप्रमाणे तुम्ही या इथे ब्लाऊज जे आहे ते शिवा, तुम्हाला ब्लाऊजमध्ये कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. आणि जर तुम्हाला कटिंगमध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पाहू शकता. बरेच व्हिडिओ मी कटिंगचे शेअर केलेले आहेत. तर इथे पहा, एकदम टोकावरती टोक ठेवून मी कटोरीचा जो आहे तो सेंटर केलेला आहे. आणि या इथे पहा, जो कपडा एक्स्ट्रा होता तो मी कट करून काढला. अगदी थोडा जरी कपडा एक्स्ट्रा असेल तर तुम्ही तो कट करून काढायचा आहे, जेणेकरून आपला टक्स जो आहे तो थोडासुद्धा वरखाली होत नाही. तर या पद्धतीने तुम्ही बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत त्या लक्षात घेऊन जर ब्लाऊज स्टिच केला तर ब्लाऊजमध्ये काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर आता इथे मी रुंदीला दीड इंच टक्स घेतलेला आहे आणि उंचीला आपण अडतीस साईज आहे म्हणून तीन इंच टक्सची उंची जी आहे ती घेणार आहे. तर टक्सची उंची मी पहा तिरका टेप ठेवून, म्हणजे तिरका आपण जसा टक्स देतो तसा तीन इंच घेतलेलं आहे. तर या इथे पहा, मी क्लिअर केलं तुम्हाला टक्स किती द्यायचा. छोटी साईज असेल तर तुम्ही अडीच आणि दीड आणि अडीच असा टक्स घ्यायचा आहे. तर या इथे आपण या पद्धतीने टक्स स्टिच केला. तर पहा, लॉक करून घ्यायचं आहे, लॉक करायला विसरायचं नाही. आता या इथे कटोरीला तुम्ही या इथे पफ पाहू शकता किती छान असा आलेला आहे आणि जो टक्स आहे ते तुम्ही पाहू शकता एकदम सेंटरला असा आलेला आहे, कुठेही तिरका वगैरे झालेला नाही. डबल शिलाई देऊन घ्यायची. आता पहा, इथे जर तुम्हाला टक्स कट करायचा असेल तरी तुम्ही कट करू शकता किंवा तुम्हाला इथे टक्स दुमडायचा असेल, जे कपडा एक्स्ट्रा राहतो तो दुमडायचा, तरीही तुम्ही तसं करू शकता. तर मी कपडा जो आहे तो म्हणजे टक्सचा जो कपडा एक्स्ट्रा राहिलेला होता तो मी कट करून काढला आणि इथे तुम्ही टक्स पाहू शकता बरोबर आपला सेंटरला आलेला आहे, कुठेही तिरका झालेला नाही.
तर मी याच पद्धतीने दुसरा टक्स तयार करून घेते, दुसरी कटोरी तयार करून घ्यायची. तर पहा इथे सुद्धा मी कपडा जो आहे तो कट करून काढला. अशा बारीक सारीक सिंपल ज्या गोष्टी असतात त्या आपण फॉलो करत जर ब्लाऊज शिवला तर कुठेही पहा आपला ब्लाऊज जो आहे तो बिघडत नाही. धागे दोरे कपडा एक्स्ट्रा असतो तो जरी आपण कट करून काढलं तरीसुद्धा आपल्या ब्लाऊजला एकदम सुंदर अशी फिनिशिंग येते. दुसऱ्यासुद्धा कटोरीला मी याच पद्धतीने टक्स दिला. डबल शिलाई देऊन घ्यायची लगेचच आणि राहिलेला टक्स जो आहे तो मी कट करून काढणार आहे. तर दुसरी कटोरीसुद्धा आपली तयार झाली. तर याचासुद्धा पहा टक्स बरोबर जे आपण गळ्याचा आकार कट करतो तिथे सेंटरला अशी कटोरीचा जो टक्स आहे तो आलेला आहे. तर या पद्धतीने मी दोन्ही कटोरी तयार करून घेतल्या. आता आपण या साईड पार्टला जोडायच्या आहेत. तर जोडताना काय करायचं आहे, थोडंसं कटोरीचा जो कपडा असतो तो थोडा एक्स्ट्रा ठेवायचा, म्हणजे जे कटोरीचं टोक आहे समोरचं गळ्याजवळ ते एक्स्ट्रा ठेवायचं. याने काय होतं, गळ्याचा आकार जो आहे तो आहे असा राहतो. आणि एकदम सावकाश असं स्टिच करत करत यायचं आहे. आणि इथे पहा आपली कटोरी बरोबर जॉईन झालेली आहे, कुठेही कमी जास्त नाही आहे. आता इथे पहा थोडंसं लगेच मी ते कट करून काढलं, लगेच डबल शिलाई द्यायची. एकदम शिलाईवरती शिलाई आपली आली पाहिजे, या पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. दिल्यानंतर पहा कटोरी आपण आता ही सरळ करूया. सरळ केल्यानंतर इथे नकाने प्रेस करायचं, याने फिनिशिंग छान दिसतं. तर इथे तुम्ही हा पार्ट जो आहे तो पाहू शकता, एकदम सुंदर असा आपला तयार झालेला आहे. आता क्रॉसपट्टी जोडून घेऊया. तर क्रॉसपट्टी पहा इथे मी ओव्हरलॉक करणार आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीने जोडून घेते. जर तुम्हाला ओव्हरलॉक करायचं नसेल तर तुम्ही अंडरग्राऊंडमध्ये कसं आपण नेहमी जोडतो त्या पद्धतीने तुम्ही या इथे जोडून घ्यायची. आता क्रॉसपट्टी लावताना पहा क्रॉसपट्टीचं सुद्धा जे टोक आहे ते थोडं पुढल्या बाजूला एक्स्ट्रा ठेवायचं, याने क्रॉसपट्टी जी आहे ती तिरकी होत नाही. तर इथे मी तुम्हाला सर्व टिप्स जे आहे त्या देत आहे, त्या तुम्ही फॉलो करा आणि ब्लाऊज शिवा, एकदम परफेक्ट असं ब्लाऊज येतं. लगेचच यावरती मी डबल शिलाई देऊन घेतली.
आणि नखाने थोडंसं प्रेस केलं. तर पहा इथे थोडं मला क्रॉसपट्टी थोडी एक्स्ट्रा दिसत आहे, तर ती मी लगेच या पद्धतीने सरळ करून घेतली. जो कपडा होता तो एक्स्ट्रा कट करून या पद्धतीने आपण सरळ करून घ्यायचं आहे. तर पहा एक भाग आपला कटोरी ब्लाऊजचा या पद्धतीने तयार झालेला आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे. कटोरीला पफसुद्धा एकदम छान असा आलेला आहे. याचं जर कटिंग पाहायचं असेल तर आपल्या चॅनेलवरती अडतीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग मी शेअर केलेलं आहे. आता दुसरा पार्टसुद्धा मी याच पद्धतीने जोडणार आहे, पण आता दुसऱ्या बाजूला पहा आपण कटोरीवरती ठेवून जोडत असतो. अगदी हळूहळू असे या इथे शिलाई देत यायचं आहे, कारण आपण कटोरी जी आहे ती उरेप कपड्यामध्ये काढलेली असते, त्यामुळे तो भाग जो आहे तो लांबला जातो. त्यासाठी आपल्याला कोणताही पार्ट जो आहे तो ओढून ताणून असा नाही लावायचा, अगदी सावकाश असं इथे हे जोडत यायचं आहे. पहा मी लगेचच इथे नकाने या पद्धतीने प्रेस करून घेतलं. इथे जरा धागे दिसत होते तर ते सुद्धा मी कट करून घेतले. आता आपण क्रॉसपट्टी जोडून घेऊया. कटोरीचा आकार तुम्ही या इथे पाहू शकता, एकदम सुंदर असा आहे. तर आधी या पद्धतीने क्रॉसपट्टी जी आहे ती ठेवून चेक करायची आहे. आणि मी जसं मगाशी सांगितलं त्याप्रमाणे क्रॉसपट्टीचं जे थोडं टोक आहे ते एक्स्ट्रा ठेवायचं. आणि पहा जो टक्स आपण कटोरीचा कट केलेला आहे तो कटोरीचा जॉईन आपण कटोरी जोडली साईड पार्टला, त्या साईडला तो कटोरीचा कपडा जो आहे तो करायचा आहे. इथे दाखवलेला आहे मी, त्या पद्धतीने तुम्ही स्टिच करा. लगेचच आपण या इथे डबल शिलाई देऊन घेऊया. तर पहा दुसरा सुद्धा पार्ट जो आहे तो मी तयार करून घेतला. तुम्ही या पद्धतीने कटोरीला जर टक्स दिला तर तुमची कटोरी जी आहे म्हणजे कटोरीचा टक्स जो आहे तो अजिबात तिरका होणार नाही. आता या इथे दोन्ही पार्टमध्ये पहा कटोरीचा टक्स कुठेही तिरका झालेला नाही.
तर एकदम सुंदर असं आपले दोन्ही पार्ट जे आहेत ते तयार झालेले आहेत. आणि तुम्हाला स्टिचिंगविषयी काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता, मी तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर दोन्हीही टक्स पहा बरोबर आपले एकसारखे आलेले आहेत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. असेच ब्लाऊजविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.